आजकाल लोक ही जी व्हॉट्सअप इंडस्ट्री आहे ना, हिला फॉलो करतात. मी तुम्हाला एक कोविडचं उदाहरण देतो, मग मी पुढे जातो.
Yes sir.
कोविडच्या काळामध्ये एक क्लिप व्हायरल झाली होती की भेंडी खा आणि कोविड घालवा.
अच्छा.
साधी गोष्ट आहे, वर्षानुवर्ष आपण ऐकत आलोय की सर्दी जर झाली तर केळी खाऊ नका, कफ झाला तर तुम्ही भात खाऊ नका, कारण का तो त्रास वाढतो.
हो. बरोबर आहे. हो.
हे सगळ्यांना माहिती आहे, आजी पणजी सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर आहे. अगदी.
भेंडीमध्ये ऑलरेडी कफ आहे मोठ्या प्रमाणामध्ये.
हो.
अशी जर भेंडी तुम्ही खाल्ली तर तुमच्या आमाशयामध्ये कफ निर्माण होणार आहे, तो फुफ्फुसामध्ये जाणार आहे आणि तुमची फुफ्फुसं लॉक होणार आहे. ऑलरेडी कोविडचं टार्गेटच जर लंग्स होतं तर अशा वेळेस लोकांनी जर भेंडी खाल्ली तर काय होणार आहे?
अरे वाह! हो.
आणि आम्ही कोविडमध्ये काम करताना पाहिलं की अशा पद्धतीने लोक भेंड्या म्हणजे भाजीपोळी खाणं बंद केलं होतं आणि नुसती भेंडीची भाजी खात होते. ती लोक जास्त कॉम्प्लिकेशनमध्ये गेली, जास्त त्यांना कफ झाला.
बापरे!
त्यामुळे सगळ्या श्रोत्यांना मला हे सांगायचं आहे की तुम्ही जी इन्फॉर्मेशन घेताय ना, ती इन्फॉर्मेशन देणारा माणूस ऑथेंटिक आहे की नाही हे बघा.
हो. बरोबर आहे.
मध्यंतरी हायड्रोथेरपीवरती असंच झालं होतं, वेड्यासारखी लोक पाणी पित होते, त्यांना किडनी फेल्युअरचे प्रॉब्लेम झाले आणि पचनाचे प्रॉब्लेम झाले.
बापरे!
कारण याच्यामध्ये ऑथेंटिक बघितलं जात नाही.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही जी इन्फॉर्मेशन घेताय, ज्या रिलेटेड घेताय, त्यात ती व्यक्ती तज्ज्ञ आहे की नाही ते बघणं महत्त्वाचं. जसं आपण एखादी ट्रीटमेंट घेताना तज्ज्ञांकडे जातो, त्या माणसाची, त्या डॉक्टरची अख्खी कुंडली पाहतो. मग जे काही तुम्ही व्हॉट्सअप इंडस्ट्रीमध्ये पाहता ते बघायला पाहिजे तुम्ही की हे सांगणारी व्यक्ती जे सांगतीये ती त्यातली तज्ज्ञ आहे की नाही, ह्याचे काही दुष्परिणाम होऊ शकतात का ते.
बरोबर आहे. हो.
त्यामुळे लोकांना इन्फॉर्मेशन नाही असं नाही आहे, योग्य इन्फॉर्मेशन त्यांना मिळवता येत नाही.